श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ व श्री सन्मित्र लोककला मंडळाच्या वतीनं साष्टांग साष्टांग दंडवत. हरी ऋष्टो गुरु त्राता गुरु ऋष्टो न गच्छनम असं म्हटलेलं आहे. सगळ्या सद्गुरूंचे पाठबळ आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं अत्यंत गरजेचं आहे. अशा सगळ्या सद्गुरूंच्या चरणी साष्टांग दंडवत. ज्यांच्या चरणाने पालपेणची भूमी पवित्र झाली आणि ज्यांच्या आगमनाने प्रत्यक्ष पांडुरंगाला सुद्धा पालपेण्यात यावं लागलं, सगळ्यांचे सद्गुरू ब्रह्मचैतन्य वैकुंठवासी हरिभक्त पारायण सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायणाचे जनक सर्ववासी आबासाहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या कृपाछत्राखाली आपण वावरत आहोत असे दादासाहेब वास्कर महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. मुजरा माझा त्या शिवछत्रपतींना, मुजरा माझा त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, ज्याच्या शौर्याला तोड नाही, होता अथांग सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाची कमान, होता सूर्याची शान आणि धगधगत्या हिंदुत्वाचा होता तो स्वाभिमान, ज्याचं काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याचं काळीज म्हणजे सह्याद्री, अशा शिवछत्रपती शिवछत्रपतींचा आणि शंभूराजांचा तुम्हा आम्हा आहे सर्वांना अभिमान. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या हृदयाच्या गाभाऱ्यात पहिलं स्थान कोणाचं असायला पाहिजे तर ते शिवछत्रपतींचं. अशा अशा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना, शंभू राजांना, त्यांच्या मावळ्यांना मानाचा मुजरा. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी अनंत यातना सहन केल्या, हालअपेष्टा सहन केल्या आणि वेळ प्रसंगी आत्मबलिदान करून हौतात्म्य पत्करलं, त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन. देशाच्या सीमेवर देशाचं त्याचबरोबर तुमचं आमचं रक्षण करणाऱ्या शूर सैनिकांना, वेळ प्रसंगी आपल्या छातीचा कोट करून आत्मबलिदान करणाऱ्या शूर जवानांना जय हिंदचा सलाम. त्याचबरोबर हनुमान प्रासादिक भजन मंडळाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या परमेश्वर स्वरूप सर्व श्रोतृवृंदांच्या हृदयस्थ परमात्म्याला दोन्ही मंडळांच्या वतीनं भावपूर्ण नमस्कार. मित्र हो, कुठल्याही कार्यक्रमाला श्रोत्यांना आणि रसिकांना फार महत्व आहे. श्रोते तुम्ही जगदीश मूर्ती, तर माझी काही उत्पत्ती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करत असेल. श्रोत्यांना जगदीश मूर्तीचं म्हटलेलं आहे आणि तुमच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. तर तुमचा संघ असेल तर संघ घडेल आणि संघ शक्तीला अत्यंत महत्वाचं आहे. म्हटलेलंच आहे मित्रांनो, त्रेताय मंत्र शक्तीच्च ज्ञानशक्ती कृतयुगे, द्वापार युद्ध शक्तीच्च संघ शक्ती कलियुगे. या कलियुगामध्ये संघ शक्तीला, संघटितपणाला अत्यंत फार महत्व आहे. जो संघटित असेल, ज्याचं बळ जास्त असेल, तो पुढेच असतो.
असं पालपेण गावातील नव्हे तर पालपेण पंचक्रोशीतील संत शक्तीचे एक उत्तम उदाहरण म्हणजे श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ.
शोधते कुठे हे बघ.
गेली शंभर वर्ष शंभर ते सव्वाशे कुटुंबांना एकत्र एका बंधनात, एका विचारात गुंफून ठेवणं सोपं नाही.
ये.
त्यांच्या एकात्मतेला, त्यांच्या संघटन कौशल्याला, त्यांच्या एकरूप एकरूपतेचं कौतुक करावं तेवढंच थोडा.
निखिलचा नंबर किती आहे?
मित्रांनो, नरदेह हा दुर्लभ आहे आणि हा नरदेहाला जन्माला आल्याच्यानंतर काही ना काहीतरी सार्थक हे करावंच लागतं. त्याचं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलेलंच आहे, देहाकडून देवाकडे जाताना, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश येतो आणि या देशाचा, समाजाचं, या निसर्गाचं काहीतरी आपण देणं लागतो. आणि याच सामाजिक बांधिलकीच्या जाणीव जाणीवेतून हनुमान प्रासादिक भजन मंडळ आणि मुंबई स्थित लोक मंडळांनी काही संकल्प हाती घेतला. कुछ आंखों में अरमान लिया, मंजिलों को अपना मान लिया, आंखों में कुछ अरमान लिया, मंजिलों को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या और आसान क्या, साला दिल में ठान लिया तो ठान लिया. याच्यासाठी आपने हमें मान दिया, हमने आपका सन्मान किया. आणि हे जे रसिक प्रेक्षक या ठिकाणी सगळ्यांना उपस्थित आहेत, त्यांनी तुमचा बहुमान केलाय, याबद्दल या सर्व रसिक प्रेक्षकांचा मी अत्यंत मनापासून आभारी आहे. मित्र हो, भारतीय संस्कृती म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायला लावणारी, दुसऱ्यांबद्दल आदर करायला शिकवणारी संस्कृती आहे. या संस्कृतीवर अनेक प्रकारे घाले झाले. ही संस्कृती मिटवण्यासाठी
तिकडे आम्हीच पहिले आलो.
अनेक प्रकारची आक्रमणे या भारतावर केली गेली, परंतु आपली संस्कृती कोणापुढे टिकली नाही, तुटली नाही आणि वाकली नाही. अब्दाली आला, घोरी आला, सिकंदर आला, नवे नवे तर औरंगजेब दख्खनच्या पठारापर्यंत आला, परंतु महाराष्ट्र काबीज करता आला नाही. कारण या ठिकाणी माझा राजा होता, शिवछत्रपती होते आणि याच मातीत शिवछत्रपतींना नमवता नमवता महाराष्ट्र झुकवता आला नाही आणि याच मातीत त्याला आपलं स्वतःचं आत्मसमर्पण करावं लागलं. आणि हीच खरी हीच खरी हीच खरी हिंदवी स्वराज्याची आणि हिंदू संस्कृतीची धारणा आहे. मित्र हो, ही हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी या थोरा मोठ्यांच्या पाठीशी बळ दिलं ते आपल्या साधू संतांनी. काय नाही केलं साधू संतांनी. ज्ञानेश्वर माऊलींनी तर बाराव्या शतकात हाल अपेष्टा सहन केल्या, अपमान सहन केला, निंदा सहन केली, छळ सहन केला, निंदेचं विष आपल्या हृदयात प्राशन केलं आणि त्या वेळेला चूळ भरली ती फक्त अमृताची. तुकोबारायांनी आपल्या धान्याचं कोठार, आपली संपत्ती सगळी जनसामान्यांसाठी वाटून टाकली, फकीर झाले, हाल अपेष्टा सहन केल्या, अवहेलना सहन केली, मुखातून निघाली ती फक्त अमृतवाणी. त्या अमृतवाणीतनं निघालं काय अमृतानुभव. माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली, हरिपाठ लिहिले, चांगदेव पासष्टी लिहिली, तुकारामाने गाथा लिहिली. मित्र हो, ज्ञानेश्वर आणि तुकाराम गाथा म्हणजे काय आहे? तर आपलं जीवन जगण्याचं मॅन्युअल आहे. एखाद्या कंपनीमध्ये एखाद्या मशीनचं मॅन्युअल असतं ना, तशी भगवद्गीता आणि तुकाराम गाथा ज्ञानेश्वरी हे आपलं जीवन जगण्याचं मॅन्युअल आहे. Is the life of manual of humans life. ते वाचा, शिका, जगा, यशस्वी झाल्याशिवाय राहू शकत नाही असं ठामपणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो. कारण हा ठाम विश्वास आपल्या संस्कृतीचा, हिंदू संस्कृतीचा आहे. मित्र हो, हे आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संतांनी लोककलेचा आधार घेतला. नाथांनी भारुडे लिहिली, जोगाव लिहिला, गोंधळ लिहिला, या अनेक प्रकारे ते लोकांपर्यंत पोहोचले. या लोककलेला अनन्य साधारण महत्व आहे. आज हनुमान प्रासादिक भजन मंडळाने म्हणजे मारुतीरायाची सेवा करण्याची संधी ग्रामदेवतेच्या खेळांना दिली आणि आज दत्त जयंतीचा उत्सव आहे. असा हा त्रिवेणी संगमाचा शक्तीचा या ठिकाणी एक मेळ झालेला आहे. आपल्या हातात काहीच नसतं, परमेश्वराच्या शक्तीपुढे आपल्याला काहीही करता येत नाही मित्र. आणि या संस्कृतीपासून आणि इतिहासापासून आजची पिढी कोसो लांब आहे, कोसो दूर आहे. आणि याच लोककलेच्या माध्यमातून आपण त्यांना या संस्कृतीला जवळ आणू शकतो, आपला इतिहास काय आहे हे सांगू शकतो. मित्र हो, काय कसा आहे, जेवलास का, काय दुखतंय काय, काय तुला झालंय काय, कसा ठीकठाक आहेस ना, ही जी पूर्वी भावनेची सगळी वाक्य होती आता लोप पावत चालले आहेत आणि त्याची जागा घेतली ते सोशल मीडियातल्या व्हॉट्सअपच्या फक्त चिन्हाने. पूर्वी किमान माझी बायको लाटणं तरी मारायची, माझी बायको मारायची, तुम्ही नाही. पण आता त्याची लाटण्याची जागा सुद्धा व्हॉट्सअप मध्ये लाटण्याने घेतलेली आहे आणि भावनांचा कडेलोट झालेला आहे. भावना म्हणजे सपाटकरण झालेलं आहे. एकलेपणाची भावना आजच्या पिढीमध्ये दृढ होत चाललेली आहे आणि त्याचमुळे संस्कृतीचा लोप सुद्धा त्याचप्रमाणे होत चाललेला आहे. मित्र, ही संस्कृती, हे सण उत्सव त्योहार हे आपल्याला जपणं अत्यंत गरजेचं आहे आणि जपण्याचं काम हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं, सन्मित्र लोककला मंडळाच्या वतीनं गेली अनेक वर्ष मुंबई ग्रामीण भागात सुरू आहे. सगळ्यांना विनंती हीच करेल या कार्यक्रमाच्या निमित्तानं की येणाऱ्या पिढीला आपली संस्कृती, आपला इतिहास दाखवण्यासाठी गावी घेऊन या सण उत्सव त्योहारामध्ये सहभागी व्हा, कारण त्यानेच एक संघटित मंडळ तयार होईल. या मंडळाच्या माध्यमातून एखादा तालुका, एक गाव आणि हा देश संघटित राहील आणि आपण एक. आणि या एकतेसाठी आपल्याला सगळ्यांना कुठं ना कुठेतरी एकरूप व्हावं लागेल आणि त्या लोककलेच्या माध्यमातून हे लोककलाकार ही सगळी मंडळ आवर्जून या ठिकाणी आपल्या पद्धतीने मेहनत घेत असतात. ही मंडळ टिकवण्यासाठी जसा तुमचा सहभाग आहे तसा इथल्या कार्यकर्त्यांचा त्या मंडळातला सहभाग आहे. कार्यकर्ता काय करत असतो, मंडळ टिकवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असतो. आपल्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवलेलं असतं, आपला वेळ तो देत असतो, अवेलना तर घेतच असतो. परंतु मित्र हो, त्यांना सुद्धा तुम्ही बळ द्या, तुम्हाला सुद्धा बळ मिळेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात. हनुमान प्रासादिक भजन मंडळाने तुम्ही तुम्हाला जी साथ घातली त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं, श्री सन्मित्र लोककला मंडळाच्या वतीनं, तमाम पालपेणे ग्रामस्थांच्या वतीनं आलेला सर्व जाणत्या जाणत्या रसिक प्रेक्षकांचा, श्रोतृंचा मी मनपूर्वक आभारी आहे. या ठिकाणी सेवा करण्याची तुम्ही आम्हाला संधी दिली त्याबद्दल हनुमान प्रासादिक भजन मंडळाचा मी अत्यंत ऋणी आहे. मित्र, दास्य भक्तीचं उदाहरण म्हणजे हनुमंतराय, त्यांना आवडणारे श्री प्रभू रामचंद्र यांच्या रामनामानेच आम्ही आमच्या गणाला सुरुवात करतोय. पुन्हा एकदा तीन तासाचा रिचार्ज मारूया, त्याच्यामुळे मी एकदा तुम्हाला साथ घालतोय, त्या साधेला प्रतिसाद द्या. बहुजन प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, हर हर महादेव, भारत माता की जय, वंदे राम भक्त मोहन सुधांजली पुत्र श्री महाबली हनुमान की जय, जय वरदान का जय हो. धन्यवाद.
आज या रंग देवतेला वंदन करतो.
निखिल कुठे आहे? गेला तिकडे. हा?
मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मज वानरमुख्यम श्रीरामदूतम शरण प्रपद्ये. वायुवेगाने बुद्धिमंत असणाऱ्या हनुमंतरायाच्या कृपादृष्टीनं श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ पालपेणे कुंभारवाडी आणि श्री हनुमान प्रासादिक विकास मंडळ मुंबई आयोजित सन्मित्र लोककला मंडळ नमन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रो, परकीयांनी आमच्या देश बांधवांची चालवलेली निर्घृण हत्या पाहून आमचं रक्त सुडानं पेटून निघतं. आमच्याच घरात शिरून शिरजोरी करणाऱ्या त्या रक्तपिपासूच्या नटीचा घोट घेण्याचा संताप येतो, आपण बेभान होतो. जुलमी सत्तेचा कोथळा फोडून आतडी बाहेर काढणारा शिवाजी, पाच पंचवीस मावळ्यांच्या बळावर पावनखिंडीत हजारो रक्तपिपासूना पाणी पाजणारा स्वामीनिष्ठ बाजी, या सर्वांचं मराठी रक्त उसळते ते शिवछत्रपती याला मानाचा मुजरा. मित्रो, आज या ठिकाणी
हे पकड का? निक्याकडे ट्रेकर.
कैलासवासी गौऱ्या पालकर, वैकुंठवासी गंगाराम शेठ पालकर, कैलासवासी गोवर्धन पडवेकर आणि कैलासवासी श्री हनुमान प्रासादिक विकास मंडळाचे अध्यक्ष अशोकजी पालकर यांना खरंच हा मोह आवडला नसता आज हा जनसमुदाय पाहून त्यांच्याही डोळ्यामध्ये एक आनंद अश्रू आले असते.
एक मिनिट मध्ये पकडा ना, आलो. चालू करायचं.
असा हा एक उपक्रम या ठिकाणी श्री हनुमान प्रासादिक युवक मंडळाने आयोजित केलेला आहे. दोन हजार सहा साली
वरून काढून
या युवक मंडळाची स्थापना झाली आणि या स्थापनेच्या वेळेला पंधरा सभासद त्या ठिकाणी होते.
वरून काढ.
आज मित्र याच मंडळामध्ये दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे अठरा वर्षानंतर आज जर आपण पाहिले तर शंभर सभासद या ठिकाणी झालेले आहेत. ही उन्नती, हा विकास संतांच्या भाषेत सांगायचं झालं कैवलेश रोप लाविले द्वारी त्याचा वेळू गेला गगनावर. अशा या छोट्याशा वृक्षाचं रूपांतर एका वटवृक्षामध्ये झालेलं आहे. एक आदर्श व शिवरायांचा आदर्श घेऊन या विकास मंडळ मुंबईने विविध उपक्रम अनेक वर्ष राबवत आहे. ज्ञानेश्वरी सारखा उपक्रम त्यांनी घरोघरी ज्ञानेश्वरी जावी, एक संतांचा अध्यात्म त्यांच्या डोळ्यासमोर यावं, नजरेसमोर यावं, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून समईसारखं त्या ठिकाणी वाटप करण्यात आलं. मित्र व स्नेह मेळावासारखा आनंद मेळावा या ठिकाणी मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर विविध उपक्रम, विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ, गुणी लोकांच्या गुणांची कदर आणि आदर योग्य वेळी करणं हे या श्री हनुमान विकास मंडळाचं आद्य कर्तव्य म्हणून पार पाडत आहेत. अशा या विकास मंडळाच्या माध्यमातून आजचा जो या ठिकाणी सन्मित्र लोककला मंडळाचा एक जबरदस्त कार्यक्रम आपल्या समोर या मंडळाने ठेवलेला आहे. आपण सर्वांनी खूप मोठं योगदान या मंडळासाठी दिलेलं आहे.
गवळे असेल ना यांच्यात?
मी श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना धन्यवाद देतो.
गवळे असेल ना?
वेळ कमी आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello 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 hello.
हरि ओ राम राम राम, हरि ओ राम राम राम, हरि ओ राम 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 रायाच्या सेवका, हरि ओ राम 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 रायाच्या सेवका, राम रायाच्या सेवका, राम रायाच्या सेवका,
राम रायाच्या सेवकानी चरणी आलो म्हणे तुका. राम रायाच्या सेवकानी चरणी आलो म्हणे
तुका. चला जाऊ पंढरीशी, चला जाऊ पंढरीशी,
चला जाऊ पंढरीसी भेटू विठ्ठल रखुमाईसी. चला जाऊ पंढरीसी भेटू विठ्ठल रखुमाईसी.
विठ्ठल तातडी उठला, विठ्ठल तातडी उठला,
विठ्ठल तातडी उठला खटका सांडूनी पळाला. विठ्ठल तातडी उठला खटका सांडूनी पळाला.
पटका पडतील भूमीवरी, पटका पडतील भूमीवरी,
पटका पडतील भूमीवरी उचलून घ्यावे वरचे वरी. पटका पडतील भूमीवरी उचलून घ्यावे वरचे वरी.
जनीवर आली ती चोरी, जनीवर आली ती चोरी,
जनीवर आली ती चोरी ब्राह्मण करतील मारामारी. जनीवर आली ती चोरी ब्राह्मण करतील मारामारी.
जनीला नेले सोळा पाशी, जनीला नेले सोळा पाशी,
जनीला नेले तुला पाशी जनी सुळ ओवाळशी. जनीला नेले तुला पाशी जनी सुळ ओवाळशी.
जनी सोळा हो वाळशी, जनी सोळा हो वाळशी,
जनी सुळा ओवाळशी त्या सुळात झाला पाणी. जनी सुळा ओवाळशी त्या सुळात झाला पाणी.
अवघ्या माळाचा गणपती, अवघ्या माळाचा गणपती,
अवघ्या माळाचा गणपती केशर कस्तुरी ललाटी. अवघ्या माळाचा गणपती केशर कस्तुरी ललाटी.
केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी,
केशर कस्तुरी ललाटी अंगी सिंदुराचे ओटी. केशर कस्तुरी ललाटी, अंगी सिंदुराची ओटी.
अंगी शेंदुराची ओटी, अंगी शेंदुराची ओटी.
अंगी सिंदुराची ओटी, हाती मोदकाची वाटी. अंगी सिंदुराची ओटी, हाती मोदकाची वाटी.
हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी.
हाती मोदकाची वाटी, पायी घांगुऱ्या वाजते. हाती मोदकाची वाटी, पायी घांगुऱ्या वाजते.
पायी घांगोरा वाजते, पायी घांगोरा वाजते.
पायी घांगुऱ्या वाजते, नाचत आले गणपती. पायी घांगुऱ्या वाजते, नाचत आले गणपती.
पायी घांगोरा वाजते, नाचत आले गणपती.